माझ्या डोक्यातून सुचलेली एक मस्त अशी गोड रेसिपी. ही रेसिपी तुम्ही कुठे ना कुठे पाहिली असेल, पण ही मी कशी बनवली ते तुम्हाला सांगते. तर ह्याचा उपयोग तुम्ही फक्त समोसे बनवण्यासाठी केला असेल, तर ह्याचा उपयोग मी sweet dish बनवण्यासाठी केला आहे. कसा ते सांगते. सहज सुचली, मी म्हटलं चला ट्राय करूया. याच्यात एक चूकसुद्धा झालेली आहे, तेही मी तुम्हाला पुढे सांगते. इथे मी एक चम्मच गव्हाचं पीठ घेतलेलं होतं, दूध घेतलं, त्याला छान असं मस्त त्याचं जे म्हणतात ना साठा बनवून घेतलेला होता आणि मग घेतलेल्या होत्या या समोसाच्या पट्ट्या, ज्या इझिली डीमार्टमध्ये किंवा कुठेही तुम्हाला मिळतात. तर इथे मी तीन ते चार पट्ट्या एकावर एक असं ठेवलेल्या आहे आणि मस्त त्याला प्रत्येक ले पट्टीच्यामध्ये साठा लावत आहे, जसं तुम्हाला दिसतंय. आणि असं टाईटली असं त्याला छान रोल करायचं आणि व्यवस्थित रोल झाल्यानंतर त्याला आपण आपल्या हिशोबाने कट करायचे. शक्यतो एकदमच पातळ करू नका, थोडेसे जाडसर ठेवा. आणि याला असे छान कट करून झाल्यानंतर याला हाताच्या साहाय्याने प्रेस करायचे आहेत. तर ही रेसिपी काय आहे, तर याला कोणी साटोऱ्या म्हणतात, तर कोणी khajja म्हणतात, ह्या सगळ्या गोष्टी आणि ह्या मैद्याने बनवल्या जातात. तर मला वाटलं की समोसा पट्टीसुद्धा मैद्याचीच असते, तर चला बनवूया. आणि ह्या लो फ्लेमवर आरामात त्याला तळू द्यायचं आहे. आता हे तळतोय तर खरी, तर चला म्हटलं तोपर्यंत पाक बनवूया. आणि याला काही असं खूप जास्त घट्टसर पाक लागत नाही. इथे एक वाटी मी घेतलेलं होतं, एक वाटी घेतलेली होती साखर, त्यामध्ये पाणी टाकलं आणि मग त्याला थोडासा उकळी झालं की हा पाक बंद करून टाकलेला होता. त्यामध्ये वेलची आणि केसर टाकायचे, पाक सगळ्यांनाच माहीत आहे. आणि त्यानंतर हे जे गरम गरम छान तळून झाले होते ना, ते त्यामध्ये टाकले आणि थोडा वेळ राहू दिलेले होते. याच्यातली एक चूक ती सांगते. इथे मी जो गव्हाचं पीठ यूज केलेले होतं, इथे गव्हाचं पीठ यूज न करता इथे तुम्हाला मैदा जो आहे तोच यूज करायचा आहे. त्याने ना अजून खुसखुशीत होण्यास मदत होईल. याने थोड्याशा नरम झालेल्या आहेत या, पण मला माझी चूक कळली. नेक्स्ट टाईम मी खूप व्यवस्थित पद्धतीने बनवेन. आणि अशा या थंड किंवा गरम कसेही खा, खूप छान लागतात आणि एकदम नवीन सुचली. मला माहीत नाही कोणी बनवली आहे, पण तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा आणि चविष्ट झालेली होती. घरच्या घरी पटकन बनेल अशी sweet dish khajja. तर तुम्ही चे ट्राय करा आणि मला